आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाची बातमी अत्यंत वेदनादायी आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यासोबत मी पंतप्रधान कार्यालयाचा मंत्री म्हणून सहा वर्ष अत्यंत जवळून काम केलं होतं. डॉक्टर मनमोहन सिंग हे अत्यंत उच्च शिक्षित होते, तसेच ते अर्थतज्ञ होते. पण याचा त्यांना कधी गर्व नव्हता. ते राजकारण चांगल्या पद्धतीनं समजत होते, परंतु ते राजकारणी नव्हते असं म्हटलं जातं, कारण ते परंपरागत मंत्री, पंतप्रधान असे नव्हते. त्यांच्याकडे प्रचंड अशी नम्रता होती, हे मी अगदी जवळून पाहिलंय. दोन हजार आठच्या जागतिक मंदीच्या काळामध्ये मनमोहन सिंग यांची पंतप्रधान म्हणून भूमिका अत्यंत महत्त्वाची होती. त्यांच्या आर्थिक धोरणामुळे त्या आर्थिक मंदीची देशाला झळ बसू दिली नाही. त्यांनी अनेक महत्त्वाचे कायदे केले. मनरेगासारख्या कामाच्या अधिकाराचा कायदा असे, माहितीच्या अधिकाराचा कायदा, खाद्यान्न सुरक्षेचा कायदा, भूमी अधिग्रहण कायदा, शिक्षणाचा हक्काचा कायदा, राईट ऑफ एज्युकेशन, वनाधिकार कायदा असे अनेक लोकाभिमुख कायदे डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या कालखंडात त्यांनी घेतले. त्यामुळे त्यांच्या पंतप्रधान कार्यकाळामधील तो दहा वर्षांचा कालखंड हा आधुनिक भारताचा सुवर्णकाळच म्हणावा लागेल. अशा महान नेत्यास भावपूर्ण श्रद्धांजली. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.